शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आपल्याकडे बा येईल टमाट्या खोडायला, खोडायचं काम टमाट्याचं चालू आहे, पण आपल्या टमाट्यावरती ना एक मिनिट तुम्हाला जवळ आणून दाखवतो. हे पाऊस जास्त चालू असल्यामुळे क्रॅच क्रॅच पडू राहिले, वरून चिरा जाऊ राहिल्या. मग त्या चिरा जाऊ नये म्हणून आपल्याला एवढ्या नाही पण थोड्या आहे मापात थोडा माल असा मग तिकडं मंडी पोहत पोचत नाही, त्याच्या कारणानं आपल्याला कॅल्शियम सोडायचंय खालून आणि वरूनही पण कॅल्शियम मारायचंय या बाई असं दाखवायला. तर शेतकरी मित्रांनो हे बाई दिसलं का तुम्हाला या बाई असं, हे बा हे क्रॅच, हे पावसानं असे क्रॅच जाते, हे क्रॅच आपल्याला लागते नाही, आलं का लक्षात? कस काय चाललं, जर डायरेक्ट बादल्यातच जाईल ना. आता एवढा भारी फुगवायचा आणि थोड्या करता आपण त्याचा कार्यक्रम वाजवून टाकायचा, कारण की पाऊस काही थांबायचं नाव घ्याय ना, पाऊस थांबायचं काही नाव घ्याय ना, म्हणून आपल्याला <clears throat> दुकानदारानं कॅल्शियम आणि बोरान सोडायला लावले. बोरान अर्धा किलो सोडायला लावलं होतं एक एकरला, पण आपल्याकडे एवढं नाही, आपल्याकडे होतं उरेल मग तेवढं सोडायचंय. मग आता हे आहे बोरान आणि हे हे इकडं कॅल्शियम आहे, टर्बो कॅल्शियम नावा नाही, जे असेल तुमच्याकडे जे भेटल ते काय असेल ते तुमच्या तुमच्या भागात जे भेटल त्या नावानं तुम्ही खालून सोडायचं. तर ते किती किलो आहे, एक मिनिट हा, किती किलो आहे, दोन किलो आहे वाटतं, दोन किलो आहे, दोन दोन किलो टर्बो कॅल्शियम आहे. एक एकरला सोडायचं. त्यांना माल काय होतो थोडासा नरम पडतो, मालाला थोडी शायनिंग येते, फुलकळ्या बिलकळ्या जे गळू राहिल्या आपल्या ते गळती नाही, ते बोराने आणि हे धुई येते, धुकं येतं, पाऊस चालू आहे सारखा आपल्याकडे, त्याच्यामुळं वरून खालून जर आपण कॅल्शियम सोडलं ना एकदम व्यवस्थित होतं, चिरा चारा जाते नाही, काय नाही काय नाही. आता आपला पहिलाच टाइम आहे सोडायचा, बघू असं डो डोळ्याचं म्हणणं आहे कोणाचं, दुकानवाल्याचं. आता ते ना तर मग जागी जागी बॅनर लावेल का फुलकळी दिसल आणि अमकं दिसल, बघू आता काय काय.
रिझल्ट आला तर आपण तुम्हाला सांगणारच आहे का आला म्हणून, नाही आला तर नाही सांगणार. पण मग दुसरा मार्केटमध्ये दुसरं काही नाही, पण ते नुसतं ते कॅल्शियम नायट्रेट सोडलं तर खाली जमिनीत जातं ते कॅल्शियम जातं बाजूला होऊन आणि नायट्रेट जातं बाजूला होऊन जमिनीमध्ये, त्याच्यामुळं त्याचा रिझल्ट पाहिजे असा भेटत नाही. हे बाई असं सफेद कलर डायरेक्ट पिठी साखरच आहे. हे बाई आलं का लक्षात, डायरेक्ट पगळत हे बा. वरून फवारायला चालत नाही बरं का, ठोशाला नाही तर खाकाना करून जाडायचं. आता हे आम्ही एक एकरला एवढं सोडणार आहे. ओके, आता तांबट्याला तर भाव भाव तर काही सरकार काही जमून देत नाही. इकडं आपल्याला सांगता का तांबटे लागवडी लई झाले त्याच्यामुळं माल जास्त येऊ राहिला. पिंपळगावला पहिलं काय एवढ्या ला लागवडी म्हणजे पाय तेवढ्या नाही बरं का, पाहिजे तेवढ्या या पावसामुळं लागवडी सुईच्या सगळ्या मागं पुढं होईल. कोणाच्या तांबट्या अशा नाही का बुवा ते एक खटी आला पोळा फुटला आणि डायरेक्ट मार्केटमध्ये आला, असा पोळा फुटेल नाही यांना. पण भानगड काय आहे, पाऊस जमून द्यायना, रस्ते मोकळे नाही, आणि त्याच्यात हे सरकार इतकं विचित्र लागलं का पुढं बॉर्डरी लावून धरीत जाचं काठीत होईल तिकडं, इतकेच कंटेनर पाठवान तितकेच पाठवान. बँगलोर कधी चालू राहतं कधी बंद राहतं, चालू राहतं बंद राहतं. काल तर पार संध्याकाळी मार्केट उठलं रात्री पार सात साडेसात आठला, अं, पार पावणे चारशेपर्यंत गेलं, चारशेपर्यंत गेलं. आणि सकाळी अं, दोन वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत तीनशे अडीचशे अशा रेंजमध्ये चालू होतं. कोणाचे तीनशे एकवीस अशापर्यंत गेले. तर ठीक आहे मित्रांनो, तुमचा अधिकचा वेळ न खाता व्हिडिओ एवढंच थांबू, कारण की व्हिडिओ जातो मोठा होऊन तुम्ही मधीतच पळून जाते, त्याच्यामुळं आपलं राहतं चांगलं कामाचं सांगायनं. आणि परत तुम्हाला सांगतो, ह्या ज्या तांबाट्या ह्या चिरू राहिल्या याच्यासाठी आपल्याला खालून कॅल्शियम आणि बोरॉन सोडायचं, वरून वरून पण <clears throat> कॅल्शियमच फवारायचे, पण ते दुसरं आहे, तर त्याचा व्हिडिओ बनवणार आहे आपण. हे सहाशे लिटरचं ब्लोअर भरून ठेवलंय, भरल्यानंतर तेव्हा मग तो व्हिडिओ तुम्हाला परत टाकील मी. तोपर्यंत असंच प्रेम राहू द्या. जय शंभूराजे.